किती मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अत्याचार चालू आहेत, लहान बालकांच्यावर अत्याचार चालू आहेत. शाळेत गेलेली मुलगी परत घरी येईल की नाही ह्याची चिंता मुलांना, पालकांना वाटते. आमची लाडकी बहीण बाहेर गेली तर संध्याकाळी परत येईपर्यंत आई चिंतातूर असते, कारण महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था धाब्यावर बसवण्याचं काम सत्तेत बसणाऱ्या लोकांच्या जवळची लोक करतायत. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आमचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आमची भूमिका आहे की महाराष्ट्रात पोलिसांच्या व्यवस्थेत दुरुस्त्या करून, कायद्यामध्ये दुरुस्त्या करून महाराष्ट्रातल्या आमच्या कुठल्याही आया बहिणीच्या केसाला धक्का लावण्याची गुंडांची हिंमत होणार नाही, अशी व्यवस्था आम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला तयार करून दाखवू. आज काय चाललेलं आहे माझ्या आधी सगळ्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे, पण कायदा व सुव्यवस्थेचा पत्ता महाराष्ट्रात नाही. त्या नागपूरला गृहमंत्र्यांचा जिल्हा, टेबलवर बसून पोलीस स्टेशनमध्ये टेबलवर अधिकारी बसून जुगार खेळतात, पत्ते खेळतात, म्हणजे कोणाला कोणाची भीतीच राहिलेली नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आता काय एक एन्काउंटर काल परवा केलं, ते एन्काउंटरच्या आधी बातमी आली की त्यानेच खिशातनं पोलिसांच्या हातातलं रिव्हॉल्वर घेतलं आणि गोळी मारली. मग अर्ध्या तासानं बाहेर हे आलं की नाही नाही एन्काउंटर झालं. नक्की काय झालं आपल्याला माहित नाही. त्या नराधमाचं बाजू घेण्याचं काही कारण नाही. अशा लोकांना फाशी देण्याची आवश्यकता आहे. ही आमची आधीची भूमिका होती, नंतरची भूमिका तीच आहे. पण त्याचबरोबर त्या नराधमाने ज्या शाळेत हे कृत्य केलं त्या शाळा चालकांची चौकशी करायचं राहिलं, ती शाळा चालक फरारी आहे. पोलिसांनी त्यांची FIR दाखल करून घेतली नाही, दिवसभर त्यांना बसवलं, त्या पोलिसांची चौकशी करणं बाकी आहे. हा ज्याचं एन्काउंटर केलं त्याकडून सगळी माहिती रेकॉर्डवर घेऊन मग काय करायचं असेल ते केलं, काय आता केलं नसेल काय तर काय नक्की केलंय त्याचंही समर्थन करणं योग्य नाही. पण त्या मुलाचं समर्थन आम्ही कुणी करत नाही. पण लगेच राज्याचे मुख्यमंत्री भाषण करायला लागले, बघा विरोधी पक्ष हे असं झालं तरी त्याचं समर्थन, आम्ही त्याचं समर्थन नाही करत. आम्ही तुम्हाला आठवण करून देतोय की त्याला मदत करणाऱ्या लोकांचा देखील शोध घ्या, म्हणजे महाराष्ट्रात जरब बसेल असे गुन्हे करणाऱ्यांच्या विरोधी ताकदीनं तुम्ही सगळ्यांनी काम करा.